मित्रांनो, ही जागा फक्त एक इतिहास नाही, तर आपल्या संघर्षाची आठवण करून देते. जय भीम. मी प्रेम, मी आज चैत्यभूमीला आहे आणि आपलं सर्वांचं Bahujan Student Vision या चॅनलवरती मी आपलं स्वागत करतो. जसं की बऱ्याच लोकांनी मला कमेंट केल्या व्हिडिओला आणि स्कॉलरशिप बद्दल माहिती विचारली, म्हणून Bahujan Student Vision या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आज स्कॉलरशिप बद्दल माहिती देणार आहे की स्कॉलरशिप मध्ये काय चुक्या होतात. मित्रांनो, शिक्षण आणि स्कॉलरशिप ही काय आपल्याला भीक नाहीये, हा आपला अधिकार आहे. मित्रांनो, स्कॉलरशिपच्या ज्या पाच चुका असतात त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे डॉक्युमेंट. आपले डॉक्युमेंट जे महत्वाचे डॉक्युमेंट असतात ते कास्ट सर्टिफिकेट असतं, इन्कम सर्टिफिकेट असतं, डॉमिसाईल असतं किंवा काही फी रिसिप्ट असतात. तर ह्या मित्रांनो एक वेळेस नाही, तीन वेळेस चेक करून घ्या. आणि जेव्हा आपण अप्लाय करतो ते अप्लाय केल्यानंतर त्याची प्रोसेस कुठपर्यंत गेली आहे, व्हेरिफिकेशन झालं आहे का नाही, ते रिन्यू करायच्या प्रोसेसमध्ये आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वारंवार चेक करा. दुसरं म्हणजे तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आहात, ज्या राज्यात आहात, ज्या जिल्ह्यात आहात, तिथले जे काही स्कॉलरशिपचे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटचे जे कोणी क्लर्क आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचं प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे. आणि तिसरं म्हणजे मित्रांनो, स्कॉलरशिप फक्त अप्लाय करून चालत नाही, त्याचा फॉलोअप घ्यायचं असतं. म्हणजे त्याची एंड डेट कधी आहे, त्याचा रिझल्ट डेट कधी आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःहून माहिती करून घ्यायच्या असते. तर तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आणि जसं की बाबासाहेब म्हटले, शिक्षणाशिवाय संघटना नाही आणि परिवर्तन नाही. म्हणून अजून काही गोष्टी तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर Bahujan Student Vision चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ही व्हिडिओ गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवा. ज्यांना स्कॉलरशिपची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. जय भीम.